वर्धेतील सेवाग्राम पुलाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या MH 31 FC 8905 tanker चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून मोटरसायकल चालकाला धडक दिल्याने तो ट्रकच्या खाली आल्याचे सेवाग्राम पोलीस स्टेशनला कळताच त्यांचा पोलीस स्टॉप तात्काळ घटनास्थळी पोहोचून अत्यंत गंभीर अवस्थेत जखमी झालेल्या मोटरसायकल चालकाला ॲम्ब्युलन्सने त्याला सेवाग्राम रुग्णालयात नेण्यात आले. घटना 30 सप्टेंबरला सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. सेवाग्रामकडून वर्धेकडे जात असताना मोटरसायकल चालक मोरेश्वर पंढरीनाथ किरपाल, वय 72 वर्ष, राहणार जुनी माडा कॉलनी, वर्धा, हे आपल्या मोटरसायकलने वर्धेकडे येत असताना पुलावरून चढण्याआधी त्यांच्या मागून भरधाव व निष्काळजीपणे टँकर चालकाने आपल्या ताब्यातील टँकर वाहन त्यांच्या अगदी जवळून नेले. त्यामुळे ते खाली पडल्याने चाकात आल्याचे सांगण्यात आले. त्यांना जब्बर मार लागला. अपघात झाल्याचे लक्षात येताच टँकर चालकाने टँकर सोडून पळ काढला. तात्काळ सेवाग्राम पोलिसांची टीम तिथे पोहोचली आणि त्यांनी तात्काळ गंभीर अवस्थेत असलेल्या मोटरसायकल चालकाला रुग्णालयात पाठविले. घटनास्थळावर सेवाग्राम पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार प्रतीक्षा खेतमाळीस, PSI Valmik Bambarde, police हवालदार नितीन राजपूत, सचिन सोनटक्के, गणेश झांबरे, विलास लोहकरे इत्यादींनी घटनेचा पंचनामा करीत वाहन पोलीस स्टेशनला नेण्यात आले. टँकर चालकाचा शोध पोलीस घेत आहे.